आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
क्रांतिकारक सप्ताह उत्सव.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू.
क्रांतिकारक सप्ताह उत्सव. क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठमध्ये क्रांतिसिंह नाना पाटील जयंती सप्ताह सुरू होत आहे. दिनांक 1 ऑगस्ट 2024 ते दिनांक 9 ऑगस्ट 2024 या काळात क्रांतिसिंह नाना पाटील लोकविद्यापीठमध्ये नाना पाटील जयंती सप्ताह साजरा केला जात आहे. दिनांक 1 ऑगस्ट 2024 लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य टिळक यांचा स्मृतिदिन असून या दिवशी या सप्ताहाचा शुभारंभ ज्येष्ठ साहित्यिक, वाचन चळवळीतील कार्यकर्ते माननीय सुभाष कवडे हे प्रमुख पाहुणे आहेत. दिनांक 3 ऑगस्ट हा दिवस क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जन्मदिवस असून या दिवशी नाना पाटील यांच्या प्रतिमेची मिरवणूक व संस्थेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात येणार आहे. दिनांक 9 ऑगस्ट हा भारतीयांचा क्रांतिदिन असून या दिवशी या सप्ताहाचा समारोप प्रमुख अतिथी प्राध्यापक डॉक्टर श्रीमंत कोकाटे सर व अध्यक्ष माननीय शिवाजीराव कदम यांच्या हस्ते समारोप होईल. या कालावधीत लोकविद्यापीठमध्ये अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. पालक विद्यार्थी यांच्यात स्पर्धा, निबंध लेखन, अभिनव बालवाचन स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. याशिवाय दिनांक 11 ऑगस्ट रोजी क्रांतिसिंह नाना पाटील सामाजिक पुरस्कार श्री तुषार गांधी यांना प्रदान करण्यात येणार आहे. या समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय ज्ञानेश महाराव उपस्थित राहणार आहेत. याप्रमाणे क्रांतिसिंह नाना पाटील जयंती सप्ताह याचे नियोजन केले आहे. ॲडव्होकेट सुभाष पाटील, भाई सुभाष पवार, STAR ONE NEWS vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.